Hello guys, good morning. आता वाजले सकाळचे 4 आणि आता आम्ही निघालो यात्रा करायला. हे बघा हा व्ह्यू, इथून पूर्ण जे लाईन दिसते ते पूर्ण आम्ही चालत चालत जाणार आहे. तर सगळंच आम्ही निघालोय. आता बघूया, कारण की आता थोडंसं आता सकाळी थंड थंड म्हणून काय एवढं वाटत पण नाहीये. सो नंतर बघू, जसं जसं मला पॉसिबल होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवेल. ओके, सो गाईज आता आम्ही एंट्री गेटवरती आहोत. हे बघा इथे सगळे आता येतात हळूहळू. हे बघा इथून आम्ही एंट्री केलेली आहे. सो आता जातो. फोटो जरा क्लिक केले थोडेसे, आता आम्ही एंट्री करतोय. सो आम्ही जातो. चलो, कुठून आहे लेडीज? इथे लेडीजचे वेगळे आणि जेंट्सची वेगळी लाईन आहे. गाईज तुम्ही लोक यांना खूप सांभाळून या बाबा, खूप पागल. पप्पा बिलकुल टाइम नाही भेटला, लोक किती पागल करतात घोडेवाले, सॉलिड पागल करतात. एका घोड्यासाठी थांबलो आम्ही तिथे, तीन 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 चार चार जण आले घोड्यासाठी की बसा बसा बसा. खूप पागल करतात सिरियसली, पण भारी वाटतं इथे. मम्मी, मामी, दोघं मावशा हे लोक गेलेत घोड्याने, आता आम्ही चाललो चालत. थोडस दम लागतोय आतापासूनच. गाईज आता आम्ही इथे रेस्ट करतोय. एवढेच जण आम्ही आता वरती आलेले, बाकी मम्मी वगैरे सगळे वरती गेलेले आहेत अर्धे, आणि अजून बाकीचे खालती आहेत. आता आहेत सोनार, Dimpal sonar. आता बघू, आता ताकद एवढी नाहीये, थोडस एवढी ताकद तर नाहीये. बघू आता थोडस, आता ब्रेक घेत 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 व्हिडिओ बनवते, कारण की अजून पुढचा पूर्ण दिवस काढायचा आहे. सो म्हणून अजून आम्ही अर्धकुमारी पासून 6 किलोमीटर आहे. आणि आता ना थोडस एकदम थोडीशी सीडी होती, तिथून आम्ही 7 सीडीने आलो, खूप दमलो. म्हणजे आम्ही जेवढे आलो नाही ना चालत चालत जेवढे आम्ही दमलो नाही ना तेवढं त्या सीडीने दमलोय ना पप्पा. म्हाताऱ्यांनी बोलते शॉर्टकट नका मारू, सीधे सीधे या तुम्ही. आम्ही इथून आलो या सीडीवरून, आम्ही ह्या सीडीवरून आलो, या सीडीवरून आलो. आणि जर ती चालत आलो असतो तर तिथून असं फिरून आलो असतो, पण आम्ही शॉर्टकट मारला. आता बघू लिंबू पाणी पिऊ आणि मग जाऊ चालू करू. सगळ्यात आम्ही राहतो चले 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 चले, सगळ्यात तांडू मध्ये मध्ये येत आहे. आता थंडशी हवा लागते भारी भारी.
दुसरं दुकान आहेत खायला प्यायला सगळं आहे. तुम्ही बिंदास थांबत थांबत खात खात जाऊ. आणि एक एक दोन दोन किलोमीटरवरती ना म्हणजे टॉयलेट वगैरे आहे, सो टेन्शन नाही खायचं प्यायचं. हे लहान मुलांसाठी, कोणाला चढायला प्रॉब्लेम येत असेल किंवा काय.
A few moments later.
So guys, आता आम्ही अर्धकुवारीच्या मंदिर आहे ना रे दादू, ते अर्धकुवारी मंदिरच्या पण पुढे आलेलो आहे आता. आता वाजले 7, आम्ही सकाळी 4 वाजता निघालेलो. आता अजून थोडंसं आहे, किती तास, एक तास लागेल अजून, एखाद तास आम्हाला लागेल. आणि आम्ही सगळे चाललो बघा. हा छानसा व्ह्यू आहे इथे. आता थोडंसं अजून आम्ही चालू वरती. आमचा सगळा ग्रुप अर्धा अर्धा झालेला आहे, कोण कुठे कोण कुठे कोण कुठे. आम्ही इथं तिघं आलो. ही पोरगी घोड्यावरती बसून आली, तिला मग तिथून आम्ही अर्ध्यातून उचललं अर्धकुवारीमधून. तिथे बसलेली बिचारी कधीची. माझ्या मम्मी मम्मी मावशी मामी सगळे पोहोचले, ते गेले वरती वाटतं की कुठे गेले काय माहिती. हे बघा, आम्ही इकडून आलो, तुम्हाला दाखवते. हे जे निळे निळे शेड दिसतात ना, ते सगळं आम्ही चालून चालून आलेलो आहे. एवढं बापरे, स्टार्टिंगला काय एवढं वाटत नव्हतं, सिरियसली स्टार्टिंगला काहीच नव्हतं वाटत. मग नंतर नंतर थोडीशी आमची ना हवा टाईट झाली, हात तर पुरी, पण असं वाटतं की खूप आहे खूप आहे खूप आहे. पण एकदा जर चालू केलं ना चालायचं, आपण नॉनस्टॉप चालू शकतो. मध्ये मध्ये बसायचं वगैरे पण आहे, बसू शकता तुम्ही. बघू आता आमचं सगळं कुठे कोण भेटते काय माहिती. पाय दुखतोय आता राहून राहून. आता खरी म्हणजे आता उतरल्यावरती येणार आहे, आणखी उतरताना डायरेक्ट ती उतरतीये की जेवढा तर चढायला आम्हाला त्रास आहे तेवढाच उतरायला पण डबलचा त्रास होणार आहे. ते खूप सारे मंकीज आहेत. गाईज, आम्ही फायनली देवीचं मंदिर आम्हाला काय काय बुबडी वळते माझी पूर्ण. मंदिर आम्हाला दिसतंय नजरेला. इथे एवढी हवा आहे ना, हे बघा पप्पा बघा, खूप हवा आहे. हे बघा, ही माता राणी.
हे बघा गाईज, हे डोंगर किती खाली आहे. आमच्या पप्पा वगैरे, पप्पांचा फोटो काढला मी एक दोन. हे बघा, इथे दगड पडायची पण आशंका आहे. बापरे, मला एवढी थंडी लागली ना, मला बोलताच जमत नाही. माझं पूर्ण तर तोंड आहे ना, बोलता नाही होत आहे. काय माहित, काय म्हणते, काय झालं. मी बोलते तोतली तोतली बोलते मी. हा पप्पा, बोबडीच वळली माझी, तोतली तोतली बोलते मी. गाईज, आता आम्ही इथे पोहोचलोय. माहित नाही अजून पोहोचलोय की नाही. पोहोचलोय का गं? पोहोचलोय, पोहोचलोय. इथून आहे ना रोपवे जाते, भैरवनाथ मंदिरला वगैरे जायचं असेल ना तिथून. हे काय, ते सगळं लॉकर वगैरे आहे वाटतं. हे काय नाही, इथं प्रसाद भेटतो इकडे.
आम्ही पोहोचलोय फायनली, खूप म्हणजे खूप मेहनत घेऊन.
मेहनत घेऊन चालत चालत कसं बस.
सो आता दर्शन करायचं बाकी आहे. काय करून झालं काय?
हा, भारी वाटतंय. खूप थंडी आहे बाबा, खूप म्हणजे खूप हवा येते, खूप हवा येते. आणि या ज्या हे ते ॲम्ब्युलन्स आहे, पण अशाच गाड्यांवरती येण्यासाठी जाण्यासाठी आहेत. हे बघा, इथून रोपवे जातो, इथून जात असं. आणि तिथे माता राणीचं मंदिर आहे. खूप भारी व्ह्यू आहे इथून. हे बघा.